आपल्या मुली शिक्षण शहरामध्ये जाऊन घेतात आणि बऱ्याच मुली पुण्यामध्ये शिकायला येतात. काल आमचे मित्र आहेत रमेश परदेशी, अर्थात पिट्याभाई, ज्यांनी मुळशी पॅटर्न मध्ये भूमिका केली. तुम्ही सुरुवातीला तो व्हिडिओ बघितलाच मुलींचा. नशिबाने त्या मुली महाराष्ट्रातलीच आहेत, सांगलीच्या मुली आहेत त्या. आई वडिलांनी पोटाला चिमटा घेऊन मुलींना शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी पुण्यात पाठवलंय. लॉ करतात मुली, कायद्याचा अभ्यास करण्यासाठी आल्यात, परंतु बियर पिऊन तंगाट झाल्या होत्या. आणि सगळ्यात महत्वाचं, त्यांना उभं राहायची, बसायची किंवा कशाची शुद्धी नव्हती. मी रोज लॉ कॉलेजलाच त्याच तळजाई मार्गे जात असतो. जे काही प्रेमयुगुल बसलेले असतात, बऱ्यापैकी लहान लहान मुली असतात. पोलीस बांधव कुणावर लक्ष ठेवतात माहितीये का? आता मी सांगायचीच गरज नाही, परंतु या गोष्टीकडे लोक का दुर्लक्ष करतात? आता कदाचित त्या मुलींचे आई वडील हे सधन असतील, म्हणजे सरकारी नोकरदारांच्या पोरी असतील किंवा काय उद्योग व्यवसाय करणारे असतील किंवा अजून काय इतर असतील, पैसेवाले असतील असं गृहीत धरा. साहेब, मुलींवर संस्कार, मुलांवर संस्कार हे घरातून केले जातात, हे सगळं खरंय. परंतु ज्या वेळेस मुली घराच्या बाहेर असतात, मुलं घराच्या बाहेर असतात, कोणाचे नवरे घराच्या बाहेर असतात, कोणाच्या बायका घराच्या बाहेर असतात, त्यावेळेस त्यांच्यावर लक्ष कोण ठेवणार? म्हणजे कायद्याचं शिक्षण घेणारे आम्ही जर कायदाच असा मातीत घालणार असो, तुडवणार असो, मोडणार असो, तर मग कुणाबद्दल ह्या सगळ्या गोष्टी बोलायच्या आणि सांगायच्या? म्हणजे त्या मुलींचं त्यांनी जे व्हिडिओ केली होती आणि जे काही चित्रण दाखवलं अत्यंत अत्यंत वेदनादायी होतं. कदाचित त्यांना जर पोलिसांनी ताब्यात घेतलं असेल, माहित नाही मला घेतलं असेल का नाही, कारण माझी हिंमत झाली नाही त्या विषयावर जास्त चर्चा करायची, परंतु मला याच्यासाठी बोलायचंय, तुम्ही मराठवाड्यातले आहात आणि तुमच्या मुली पुण्यात आहेत किंवा मुंबईला आहेत, अजून कुठं आहेत, किंवा मुलगा असू द्या, त्यांना वेळोवेळी संपर्क करत राहा. तुमचे मुलं मुली विदर्भातले असतील, पुण्यामध्ये असतील किंवा जरा तपासा हॉस्टेलवर काय चाललंय, मुलींचे मित्र कोण आहेत, मैत्रिणी कोण आहेत, ते कशा पद्धतीने राहतायत.
हा, पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांचे तर सधन लोक आहेत, नुसतं पैसे पाठवायचे, ऑनलाईन सगळं पेमेंट होतं. इकडं पोरीनं बियर घेतल्यात की अजून वाईनमध्ये वाईन शॉपमध्ये जाऊन दारूच्या बाटल्या घेतल्यात, बापाला कळायलाच मार्ग नाही, डायरेक्ट पेमेंट केलेलं आहे. ऑनलाईन पेमेंटमध्ये तुमची कदाचित अशी सुद्धा फसवणूक होऊ शकते. याच्या पुढची हाईट म्हणजे, आणि हे सगळं तुम्हाला बघावं लागेल. बघा गावगाड्यामध्ये आज एमपीएससी करणारे मुलं मुली तरी काय, कित्येक पोरं पोरी लिव्ह अँड रिलेशन मध्ये राहतात. जबाबदारीनं सांगतोय, आईला सुद्धा आई बापाला माहित नाही पोरगी कुणासोबत राहती, आणि पोराच्या पण आई बापाला माहित नाही पोरग कुणासोबत राहतंय ते. काही काहीच्या डोक्यावर तर परिणाम झालेत, इकडं जागा सुटत नाहीत किंवा ते पद त्या ठिकाणी मिळत नाही, वय निघून चाललं, असंख्य गोष्टी आहेत. आणि मग फ्रस्ट्रेशन काढायचं कुठं? बरं, ह्या ज्या लॉला मुली आल्यात, मैत्रिणी सुद्धा कोण असावेत, मित्र कोण असावेत, अशा पद्धतीची जर अवस्था असेल मुलींची, काय त्यांच्याकडून कायद्याची अपेक्षा करायची? बरं, मी शांत बसणारा माणूस नाही, मी त्याची माहिती घेणारच आहे. काय म्हणजे आज सामाजिक भावना त्या रमेश भाऊमध्ये असल्यामुळं, आपल्या पिट्याभाईमध्ये असल्यामुळं त्यांनी ते जगासमोर आणलं तरी. बरं, तीच एक घटना आहे का? सिम्बायोसिस कॉलेजच्या आसपास जा, बघा तिथले हॉटेल्स, बघा तिथले कॉट बेसिस सगळे, आणि कॉलेजच्या आसपासचा परिसर सुद्धा. तुम्ही भारती विद्यापीठकडे या एकदा, बघा तिथल्या मुला मुलींची गर्दी, बघा त्यांचं राहणीमान. रात्री बारा आणि एक दोन वाजेपर्यंत पोरं पुरी बिनधास्त फिरत असतात, अर्धे तर फुल टाईट असतात. त्याच्या पुढे जाऊन अजून तुम्ही आपल्या सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाकडे जा, तुम्ही एज्युकेशनल कॅम्पस कुठेही असू द्या, तुम्ही सदाशिव पेठेत जावं जिथं स्पर्धा परीक्षा करतात तिथं. मुला मुलींना मी नावं नाही ठेवणार, परंतु त्यांचे जे काही पाऊल पडतायत ना सध्याच्या कॉस्मेटिक कल्चरमध्ये, इतके डेंजर आहेत, कल्पना पण नाही करणार तुम्ही. म्हणजे कमी वयात आणि अविवाहित मुली ज्यावेळेस प्रेग्नंट होऊन आईबापाला कळेल ना, त्यावेळेस त्यांचे डोळे उघडतील. वेळ निघून गेलेली असते साहेब. आता ह्या दारुड्या पोरी काही दिवसात तुम्हाला मी सहज सुद्धा, ते नसतात का काही स्टिंग ऑपरेशन करतात, सहज तुम्हाला दाखवेल. वाईन शॉपवर डायरेक्ट पोरी दारूच्या बाटल्या, बियरच्या बाटल्या खरेदी करतात. वास्तव हे नाकारता येणार नाही.
मी म्हणतो शत्रूची सुद्धा मुलगी जरी असेल किंवा त्याच्या घरातली असेल कुटुंबात, ती सुद्धा अशा चुकीच्या मार्गावर जाऊ नये या मताचा मी आहे. ठीक आहे, वैचारिक वाद आपले असतील सुद्धा. तिकडे सिंहगड पायथा किंवा सगळे तुम्ही एकदा फिरून या, हाऊसफुल असतात त्या ठिकाणी लॉजेस सगळे. कुठले ते मुली मुलं, तो यो आलाय आता काय, त्यांनी तर दोन चारशे रुपयामध्ये सहज रूम मिळते. टेन्शनच राहिलं नाही पोरापोरींना. आणि मग एकदा करिअरची राख रांगोळी झाली, आई वडिलांचं नाव बदनाम झालं की मग काय. बर, कधी कधी मुली हुशार असतात म्हणून पुढं तरी जातात. तुम्ही मध्ये एक प्रकार प्रकरण ऐकलेलंच आहे, मुलाचं मुलीचं प्रेम प्रकरण होतं. एमपीएससी दोघंही करत होते. ती येडं चांगलं स्कॉलर होतं पोरग, हे ज्या नादी लागलं अभ्यास बाजूला राहिला. म्हणजे त्याला तर काय पोलीस अधिकारी व्हायचं होतं, अजून काय दुसरा कुठलाही झाला असता, जी काही पोस्ट मिळेल ते. तोपर्यंत ही पण मुलगी मुलगी चांगली हुशारच होती, तीच अधिकारी झाली, तिला आता पोस्टिंग मिळेल. तोपर्यंत याच्यावरच तिचं प्रेम त्या ठिकाणी कमी झालं. तिनं दुसराच तोपर्यंत बघितला, ह्याला कळलं, राग आला, हा घेऊन गेला तिकडं भोरला, राजगड आपला जो किल्ला आहे तिथं त्यांनी मारलं. माहिती आहे ना हे प्रकरण तुम्हाला? काय झालं शेवटी? त्या उच्च शिक्षित आणि अधिकारी भावी अधिकारी होणाऱ्या मुलीला त्यांनी मारून टाकलं. आज काय त्या पोराची परिस्थिती, आतमध्ये खुनाच्या आरोपाखाली. ही असली जी लपडी आहेत ना, किंवा कुटुंबातल्या लोकांचं, आई वडिलांचं, खरं तर आई बापांनी दोन तीन महिन्याला तरी एकदा व्हिजिट दिली पाहिजे, भावानी तरी लक्ष ठेवलं पाहिजे, इतरांना तरी कळवलं पाहिजे. साहेब, पुण्यामध्ये आमच्याकडे अशी अशी प्रकरणं येतात मुलींकडून खास करून, चर्चा सुद्धा करू शकत नाही. कारण असं आहे, इथं अडवायला कुणी नाही, त्यांच्यावर लक्ष ठेवायला कुणी नाही, कुणाचे काही बंधनं नाहीत. आणि मग ह्या अशा दारुड्या पोरी त्या ठिकाणी हे होतात, दिसतात, भेटतात. अत्यंत वाईट गोष्ट आहे. आणि याच्यावर काय चर्चा करावी, काय बोलावं? मित्रांनो, शिक्षण महत्वाचं आहे. Pune विद्याचं माहेरघर आहे, दारुड्यांचा कारखाना नाही. पण ते अशा दारुड्यांमुळे बदनाम केलं जातंय आणि मूळ शिक्षणापासून मग आपण वंचित राहतो. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी गोष्ट काहीच असू शकत नाही. विचार करा पालकांनी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, इतर राज्यातली तर मुलं मुली आहेतच इथं, पण इथली आपली मराठी माणसं तरी कमीत कमी आपल्या मुलाबाळांकडे लक्ष देणं गरजेचं आहे, एवढीच विनंती आहे. बाकी आपण सगळे सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.